नमस्कार मित्रांनो, देव माणूस बावीस जुलै भागामध्ये गंगाला आता सांगितलं जातं की मनीषासोबत मैत्री कर, जेणेकरून मनीषा तुला सगळंच सांगेल आणि मग कळेल की गोपाळच्या जागेवर हा माणूस कोण आला. गंगा आता खूप परेशान होते आणि म्हणते, हे क्या चल रहा है? ये मनीषा बोल रही थी उसका पति गायब हो गया और ये उसके बारे में सोचती है, पर ये तो रात भर इस आदमी के साथ जो मेरा गोपाल बनकर यहाँ पे आया है. हे भगवान, मैं कैसे पता लगाऊँ? आप्पा म्हणतात, गोपाळ चल, तुला आपल्या सगळ्या जागा दाखवतो आणि आपला पहिला वाडा. ऋत्विक म्हणतो, मला पण यायचं आहे. आता तिघं पण गाडीवरून एका ठिकाणी जातात. आप्पा म्हणतात, थांब थांब इथं, आणि सांगतात, हा आहे इनामवाडा. पण ऋत्विक काही शांत बसत नाही. तो गाडीवरून उडी मारतो आणि पळतच समोर जातो. एक लाकूड घेतो आणि खड्डा खांदायला लागतो. पण त्याच्याकडं मात्र दोघांचंही लक्ष नसतं. आप्पा गोपाळला म्हणतात, फक्त आपल्याकडं ही सहा एकर राहिली, ही पण घाण पडलेली आहे, तुला ही जमीन सोडावं लागेल. तेवढ्यात गोपाळचं लक्ष ऋत्विकडं जातं. तो तावातावाने खड्डा खांदत असतो. आता गोपाळ म्हणतो, अरे यार, हा इथेच खांदतोय जिथे मी मॅकची डेड बॉडी पुरली आहे. आता त्याला आठवतं, मनीषा आणि तो येतो आणि त्याची डेड बॉडी तिथेच पुरतात. आता गोपाळ एवढा हादरतो, त्याच्या तोंडातून शब्दच फुटत नाही. पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. ऋत्विक आता बघतो आणि मोठ्याने किंचाळतो, आप्पा हे बघा काय आहे. आप्पा विचारतात, काय रे? ऋत्विक डोळे फाडून बघत असतो. आता गोपाळला काय करावं तेच कळत नाही. पण ऋत्विकचा मात्र आरडाओरडा चालू असतो, आप्पा या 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 लवकर या, हे बघा इथं काय आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.